छावा संभाजीराजांचा जन्म चौदा मे इसवी सन सोळाशे सत्तावन्न रोजी किल्ले पुरंदर येथे झाला. संभाजी महाराज हे शिवाजी महाराज आणि सईबाई यांचे थोरले चिरंजीव आणि मराठा साम्राज्याचे दुसरे छत्रपती होते. त्यांचा जीवनकाळ जन्मापासूनच बिकट आणि अतिशय कठीण होता. पण तरीही सर्व परिस्थितीशी सामना करत हे शूर पुरुष अवघ्या महाराष्ट्राचे प्रेरणास्थान बनले. शंभूराजे जन्मतःच सईबाईंच्या निधनामुळे आईच्या दुधास मुकले आणि त्यांची दूध आई बनल्या पुण्याजवळील कापूरहोळ गावची धाराऊ. संभाजीराजे अत्यंत चाणाक्ष असल्यामुळे त्यांनी राजकारणातील बारकावे भराभर आत्मसात केले. लहान वयातच काही घटनांमुळे त्यांना मोगलांकडे राहावे लागले. अवघ्या नवव्या वर्षी आग्र्याहून सुटकेचा थरार त्यांनी अनुभवला. सुरक्षिततेसाठी पसरवण्यात आलेल्या स्वतःच्या निधनाच्या खोट्या अफवेमुळे त्यांना बराच काळ भूमिगत राहावे लागले. इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. तोपर्यंत संभाजीराजे राजकारणात तरबेज झाले होते. राज्याभिषेकानंतर बारा दिवसांत झालेल्या जिजाबाईंच्या निधनामुळे संभाजीराजे मायेने पोरके झाले. शिवाजी महाराज सतत स्वराज्याच्या राजकारणात आणि रणांगणावर गुंतले असताना अण्णाजी दत्तो, सोयराबाई आणि दरबारातील काही मानकरी संभाजीराजांना अपमानास्पद वागणूक देऊ लागले. हेच ते कारण होते, ज्यामुळे तरुण संभाजीराजांचे दरबारातील अनुभवी प्रधान मंडळाशी मतभेद होऊ लागले. यामुळे पुढे वेगवेगळी कारणे देत सोयराबाई आणि दरबारातील मानकऱ्यांनी संभाजीराजे हे बेजबाबदार आणि राज्याचे वारस म्हणून योग्य नाहीत, असा अपप्रचार सुरू केला. उत्तर दिग्विजय मोहिमेसाठी छत्रपती संभाजी महाराजांनी औरंगजेबचा मुलगा शहेजादा मुअज्जम याला आपल्या बाजूने केले. यासाठी ते गनिमी काव्याने दिलेरखानाच्या छावणीत जाऊन राहिले. त्यावेळी त्यांच्या सोबत त्यांची ताईसाहेब रानू अक्काही होत्या. तीन एप्रिल सोळाशे ऐंशीला शिवाजी महाराजही त्यांना सोडून गेले. महाराजांच्या अंतिम क्षणी सोयराबाईंकडून केले गेलेले कटकारस्थाने वाचून तर वाचक स्तब्ध होऊन जातात. नंतर संभाजीराजांना पुन्हा गडावर कैद करण्यात आले. पण सरनोबत हंबीरराव मोहित्यांनी संभाजीराजांची बाजू घेतली आणि सोळा जानेवारी इसवी सन सोळाशे एक्क्याऐंशी रोजी संभाजीराजांचा राज्याभिषेक झाला. या सर्व सुखदुःखांच्या प्रसंगात शंभूपत्नी येसूबाईंनी दिलेल्या साथीचे सुंदर वर्णन छावामध्ये केले आहे. उत्तर दिग्विजय मोहिमेसाठी छत्रपती संभाजी महाराजांनी औरंगजेबचा मुलगा शहेजादा मुअज्जम याला आपल्या बाजूने केले. यासाठी ते गनिमी काव्याने दिलेरखानाच्या छावणीत जाऊन राहिले. त्यावेळी त्यांच्या सोबत त्यांची ताईसाहेब राणूअक्काही होत्या. तीन एप्रिल सोळाशे ऐंशीला शिवाजी महाराजही त्यांना सोडून गेले. महाराजांच्या अंतिम क्षणी सोयराबाईंकडून केले गेलेले कटकारस्थाने वाचून तर वाचक स्तब्ध होऊन जातात. नंतर संभाजीराजांना पन्हाळगडावर कैद करण्यात आले. पण सरनोबत हंबीरराव मोहित्यांनी संभाजीराजांची बाजू घेतली आणि सोळा जानेवारी इसवी सन सोळाशे एक्क्याऐंशी रोजी संभाजीराजांचा राज्याभिषेक झाला. या सर्व सुखदुःखाच्या प्रसंगात शंभूपत्नी येसूबाईंनी दिलेल्या साथीचे सुंदर वर्णन छावामध्ये केले आहे. संभाजीराजांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी हिमतीने खूप लढे दिले. मराठ्यांच्या झुंजारपणाची कितीतरी उदाहरणे संभाजीराजांच्या कारकिर्दीत झाली. संभाजीराजांनी केलेल्या लढ्यांचे पुस्तकात केलेले वर्णन वाचकांना प्रेरित करतात. गणोजी शिर्के संभाजीराजांचे सख्खे मेव्हणे हे काही गावाच्या वतनासाठी औरंगजेबाला सामील झाले आणि सरदार मुकर्रबखान याने केलेल्या संगमेश्वरच्या हल्ल्यात संभाजीराजे आपले प्रिय मित्र कवी कलश सहित पकडले गेले आणि त्या क्षणापासून त्या दोघांचा मानसिक आणि शारीरिक छळ सुरू झाला. संभाजीराजांच्या मृत्यूपर्यंतच्या चाळीस दिवसांचे अतिशय हृदय पिळवून टाकणारे वर्णन असलेली शेवटची वीस पाने वाचताना वाचकाच्या मनात संताप आणि डोळ्यात अश्रू भरून येतात. ही निर्घृण हत्या मार्च अकरा, इसवी सन सोळाशे एकोणनव्वद रोजी भीमा इंद्रायणी नदीच्या संगमावरील तुळापूर येथे करण्यात आली. पण इतक्या अत्याचारानंतरही संभाजीराजे औरंगजेबासमोर नमले नाहीत आणि यातच औरंगजेबाचा पराभव सिद्ध झाला. छत्रपती संभाजीराजे उत्तम साहित्यिक आणि संस्कृत भाषेचे उत्तम जाणकारही होते. त्यांनी वयाच्या चौदाव्या वर्षी बुधभूषण हा संस्कृत ग्रंथ लिहिला. संभाजीराजांचे सल्लागार मित्र असलेले कवी कलश यांनी मरेपर्यंत आणि कठीण प्रवासातही संभाजीराजांची साथ सोडली नाही.